नमस्कार मंडळी, प्रत्येक आईची कंप्लेंट असते किंवा प्रत्येकाची तक्रार असते की मुलं भाज्या खात नाहीत. प्रत्येक आईला वाटतं की मुलांनी भरपूर अशा भाज्या खाल्ल्या पाहिजे, पण मुलांचं कसं असतं ना, त्यांना काहीतरी क्रिएटिव्ह असं वेगळं काहीतरी हवं असतं. तर आपणच काहीतरी आयडिया करायची आणि त्यांच्या पोटात भाज्या कशा जातील हे जर बघितलं ना तर प्रत्येक मुलं भाज्या आवडीने खातील. त्यांना असं वेगवेगळं टेस्टी काहीतरी हवं असतं की जे ॲट्रॅक्टिव्ह दिसेल, ते मुलांना खूप आवडतं. तर आज आपण असंच मस्त एक पौष्टिक असा मुलांच्यासाठी पदार्थ करूया जो की तुम्ही मुलांना नाश्त्याला देऊ शकता किंवा डब्यालाही देऊ शकता. खूप खमंग लागतो, टेस्टी लागतो, मोठ्यांनाही सुद्धा आवडेल. तर इथे मी काय केलेलं आहे, 200 ग्रॅम जवळजवळ पाव किलो आहे हा भोपळा. तर भोपळा दोन्ही साईडने कट करून घ्यायचा आणि त्याची बऱ्यापैकी मी साल काढून घेतलेली आहे आणि थोडी थोडी जी राहिलेली आहे ती सुद्धा व्यवस्थित त्याची साल काढून घ्यायची आहे आणि परत एकदा असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याला छान असा खिसून घ्यायचा आहे किंवा तुम्ही चॉपरमध्ये बारीक केला तरी चालेल. तर मी अशा पद्धतीने ह्याला खिसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी गाजर. गाजरही मी स्वच्छ धुवून खिसून घेतलेला आहे. चव छान लागते. गाजर मुलं खात नाहीत, भोपळाही खात नाहीत. याच्यामध्ये तुम्ही बीटही घालू शकता. तर इथे मी काय केलेलं आहे, एक मोठा अख्खा लसणाचा गड्डा आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचा छान असा ओबडधोबड ठेचा केलेला आहे. जर मुलं कमी तिखट खात असतील तर तुम्ही हे मिरची थोडी कमी घाला. आणि त्याच्यामध्ये घातलेला आहे एक अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा. ओवा थोडा जास्त घातला तरी चालतो, थोडासा हातावरती चोळून घ्यायचा आणि मग टाकायचा. आणि चमचाभर तीळ घातलेला आहे. तिळामुळे काय होतं, खमंगपणा येतो आपल्या वडीला. थोडा हिंग घालायचा असतो, हिंग थोडा पचायला हलका असतो म्हणून हिंगही घातला. आणि एक वाटी घातलेला आहे बेसन पीठ, एक वाटी घालायचं ज्वारीचं पीठ आणि याच्यामध्ये अर्धी वाटी घालायचं आहे गव्हाचं पीठ. बघू शकता अशा पद्धतीने जवळजवळ 2.5 वाट्या आपल्याला हे पीठ लागलेलं आहे. त्यानंतर इथे थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ. लाल तिखट ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण छान चव लागते. थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी नाही घातली तरी चालेल, त्याच्याऐवजी कोथिंबीर घातली तरी चालेल. तर हे काय करायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे घातल्यामुळं जरा पाण्याचं प्रमाण कमीच लागतं ह्याला. सुरुवातीला हे असंच मिक्स करून घ्यायचं, लागलं तर थोडंसं पाणी घालायचं. जरा व्यवस्थित तिखट मीठ सगळे मसाले मिक्स होईपर्यंत, सगळे पिठाला लागेपर्यंत हे असं छान एकत्र असं करून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकता किती ओलावा आलेला आहे याच्यामध्ये. तर अगदी किंचित हे बघा अशा पद्धतीने मी अगदी थोडंसं पाणी घालायचं, खूप छान जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं, नावापुरतं घालायचं. खूप जास्त घातलं की हे पीठ असं पातळ होत जातं. तर अशा पद्धतीने थोडंसं थोडं थोडं पाणी घालायचं, 1-2 चमचे घालायचं, लागलं तर अजून 1-2 चमचे घालून अशा पद्धतीने मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. तर तुम्हाला जर याच्यामध्ये अजून दुसऱ्या भाज्या घालायच्या असतील, शिमला मिरची, ढोबळी, त्याही तुम्ही घालू शकता.
त्याही मुलं आवडीने खातील. मुलांना जरा भाज्या बारीक किंवा खिसून अशा घातल्या ना की मुलं छान खातात. अशा भाजी पोळी दिली डब्याला की मुलं अजिबात आवडीने खात नाहीत. तर काहीतरी अशी आयडिया करून मुलांच्या पोटात भाज्या कशा जातील अशी आई प्रत्येक आई प्रयत्न करते. तर हा छान असा गोळा झालेला आहे. थोडं तेल घालूया याच्यावरती आणि परत असा एकसारखा गोळा पण मळून घेऊया. बघू शकता खूप थोडं पाणी घातलेलं आहे तरीसुद्धा असा गोळा झालेला आहे. हा घट्ट एकदम गोळा मळायचा आहे. अशा पद्धतीने जरा छान असं चुरून घ्यायचा, थोडासा मऊ करून घ्यायचा. तर इथे मी तेल लावून ठेवलेलं आहे. आता इथे एक चाळणी माझ्याकडं, त्या चाळणीमध्ये असे गोळे काढायचे. त्यातला एक गोळा घेतला आहे आणि आता आपण याचे शेप करूया. तुम्हाला जर गोल हवा असेल तर गोल शेप करू शकता किंवा चपट्या शेपमध्ये जरी तुम्हाला हे वडी हवी असेल तरी करू शकता किंवा पूर्ण ताटभर करून त्याला नंतर त्याच्या वड्या पाडल्या तरी चालतील किंवा शेप्समध्ये करा, ट्रँगल वगैरे मुलांना खूप आवडतात. तर अशा पद्धतीने मी हे केलेलं आहे आणि आता हे मी उकडायला ठेवूया. आता काय करायचं, पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, 10-15 मिनटं हे छान असं उकडून घ्यायचं. एक ताट ठेवायचं याच्यावरती झाकून, म्हणजे लवकर तयार होतं. तर हे ताट ठेवूया, पण हे व्यवस्थित थोडंसं कडेपर्यंत बसत नाही, मी दुसरं मोठं ठेवते. आणि 10-15 मिनटानंतर बघू शकता किती छान हे असे शिजले गेलेले आहेत. आता अशा पद्धतीने काय करायचं, चाकू घ्यायचा, चाकू टाकून बघू शकता पीठ लागतंय का, अजिबात पीठ लागत नाही. तर हे व्यवस्थित शिजलेलं आहे. तुम्हाला जर याच्याऐवजी याचे धपाटे पराठे करायचे असेल तेही करू शकता, पण मुलांना जरा काहीतरी आकर्षक हवं असतं, काही ना काहीतरी वेगळं, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा नाश्ता करू शकता किंवा त्यांना टिफिनसाठी सुद्धा हे देऊ शकता. आणि आता याच्या मी वड्या पाडत आहे अशा पद्धतीने, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने सगळ्या वड्या आपण पाडून घेऊ. हे बघा, थोडं सावकाश पाडायच्या, पूर्ण थंड झाल्यावरती पाडल्या तरी चालतील. आता सगळ्या वड्या पाडून घेऊया. इथे मी अशा शेपमध्ये केलेल्या आहे. तुम्हाला जर गोल वगैरे शेप हवा असेल तर तुम्ही त्या आकारामध्ये करू शकता. तर इथे मी अशा चौकोनी शेपमध्ये मीडियम साईजमध्ये सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने तीळ वगैरे घातल्यामुळे किती छान दिसत आहे. आता इथे काय करू, याला छान असे फोडणी देऊ. तुम्हाला जर फोडणी नसेल द्यायची तर तुम्ही तळूनही घेऊ शकता. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, जिरे घालायचे, मोहरी घालायची, तीळ घालायचे, छान तडतडू द्यायचे. तिळाने कसं खमंगपणा येतो. गॅस बंद करायचा कारण तीळ उडतात. थोडंसं तेल गरम झालं की तीळ टाकायचे, गॅस बंद करायचा. याच्यामध्ये या वड्या सगळ्या टाकून घ्यायच्या आणि छान परतवून घ्यायच्या. थोडासा कलर येईपर्यंत थोडंसं छान असं तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची वरून. खूप मस्त लागतात चवीला, नक्की करून बघा, मुलांनाही आवडतील. तुम्हाला तळून आवडत असतील तर तुम्ही तळूही शकता, असं खरपूस होईपर्यंत हे परतून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने तळून पण छान लागतात किंवा थोडंसं तेल टाकायचं तव्यावरती, चार चार अशा खरपूस दोन्ही साईडनी तळून घ्यायच्या. खूप जास्त जर तेल आवडत नसेल किंवा अशा जर आवडत असतील तरी करू शकता. बघू शकता किती सुंदर झालेले आहेत, मुलं आवडीने खातील, मोठे पण आवडीने खातील. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत देऊ शकता, खूप सुंदर लागतात. बघू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया, बाय बाय.